नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले
हातकणंगले पोलिसांची जुगार अड्ड्यावर मोठी कारवाई, 7 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल. हातकणंगले पोलीस ठाण्याच्या पथकाने अतिग्रे येथील शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकून 7 जणांना ताब्यात घेतले. या कारवाईत एकूण 3,53,550 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यामध्ये रोख रक्कम, पत्त्यांचे संच तसेच 7 मोटारसायकलींचा समावेश आहे. यामध्ये 1 संजय आनंदा काकडे, वय 30, रा. अतिग्रे, 2 रामदास कृष्णा पाटील, वय 76, रा. अतिग्रे, 3 रवींद्र भोपाल चोकाक्कर, वय 53, रा. अतिग्रे, 4 शिवाजी माणिक दबडे, वय 42, रा. अतिग्रे, 5 अशोक दत्तू चौगुले, वय 60, रा. अतिग्रे, 6 किशोर बंडू बोरगावे, वय 43, रा. माळवाडी, अतिग्रे, 7 कबीर सदाशिव सामंत, वय 45, रा. रुकडी यांचा समावेश असून त्याच्याकडून पत्त्यांचे संच, 3550 रुपये रोख रक्कम, विविध रक्कमेच्या भारतीय चलनी नोटा, हिरो, होंडा, TVS इत्यादी कंपन्यांच्या 7 मोटारसायकली असा एकूण 3,53,550 रुपये किमतीचा मुद्देमाल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की दि. 17 ऑगस्ट रोजी रात्री उशिरा अतिग्रे गावच्या हद्दीत संजय काकडे यांच्या शेतातील शेडजवळ आरोपी जुगार खेळत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकला असता तेथे आरोपी पैशाची बाजी लावून 3 पान्या पत्त्याचा खेळ खेळताना आढळले. पोलिसांनी तात्काळ सर्व आरोपींना ताब्यात घेत जुगार साहित्य व मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम 12 अ प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस नायब कांबळे हे करीत आहेत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.